Dr Indrajit Khandekar, पुण्याला तुमचं स्वागत आहे. आपण Health Commune Marathi सुरू केलं आहे आता. मागच्या वेळेस आपण बऱ्याचशा टॉपिकवर बोललो आधी, medical termination of pregnancy, आणि फार चांगला रिस्पॉन्स आला होता. पण आपल्या महाराष्ट्राच्या ऑडियन्ससाठी मराठीमध्ये आपल्याला Health Education बरेचसे टॉपिक आम्ही कव्हर करतो आहे. ठीक, तर त्यामुळे welcome to Pune, welcome to Health Commune.
Thank you, thank you.
आज फार इंटरेस्टिंग टॉपिक आपण डिस्कस करणार आहोत आणि मोस्ट इम्पॉर्टंटली मला वाटतं आजकाल ज्या प्रकारे रिलेशनशिपच्या डेफिनेशन चेंज झाल्या आहेत किंवा मॅरेजची डेफिनेशन चेंज झाली आहे, त्यामध्ये आपले लीगली कसं असतं, मेडिकली काय आहे आणि त्याचा काय इम्पॅक्ट होतो आपल्या लाईफवर, मला वाटतं याबद्दल कोणी मोकळ्यापणाने बोलून नाही राहिलं आहे आणि I think that this is the best opportunity की आपण यावर बोलूया. टॉपिक जो आजचा आहे की इम्पोटन्सी आणि erectile dysfunctions, divorce, impact of all these things on marriages or relationship, या सगळ्यावर आपण बोलूया. So what you think, is it important topic to discuss?
Smita, तू जसं म्हटल्याप्रमाणे सेक्च्युअलिटी असा इश्यू आहे ज्यावरती लोक बोलू इच्छित नाही किंवा त्यांचा कॉन्फिडन्सच लो होऊन जातो. इवन टीचर्स जे शाळेमध्ये रिप्रोडक्शन शिकवतात, they do not have confidence. आणि त्यामुळे हा टॉपिक महत्त्वाचा याच्याकरता आहे, कारण की याच याच्यावरती आपलं बऱ्याचशा लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे.
बरोबर.
आणि ज्या गोष्टी आपल्या जीवनात रेग्युलर घडत आहे त्याबद्दल न बोलणे, त्याबद्दल न चर्चा करणे आणि यामधून पुढे काय प्रॉब्लेम होणार आहेत हे आपल्या यंग जनरेशनला न सांगणं ही सर्वात मोठी चूक मला वाटतं.
बरोबर.
त्यामुळे तू हा खूप छान टॉपिक घेतलेला आहे आणि I think आपण याच्यामधनं scientific as well as legal या दोन्ही बाबी एक्सप्लोअर करू, जेणेकरून एक ॲक्च्युअल पिक्चर लोकांसमोर जाईल.
परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. आणि before we get into topic की इम्पोटन्सी किंवा Erectile Dysfunction, एक बेसिक लेवलवर बोलूया की सेक्शुअल नीड्स प्रत्येक व्यक्तीच्या तेवढ्याच इम्पॉर्टंट आहे जितकी झोप इम्पॉर्टंट आहे किंवा रोज जेवण करणं इम्पॉर्टंट आहे. कुणाची जास्त, कुणाची कमी, डिपेंडिंग ऑन the person. ठीक आहे. तर जेव्हा या ज्या आहे आणि आपल्याकडे ऑफकोर्स आताच्या ज्या कल्चरमध्ये आपण बघतो की रिलेशनशिप आहे, डेटिंग ॲप्स आहेत, पीपल are open enough. ठीक आहे. पण marriage is something that is legally आपण म्हणतोय की this is the ground for people to get involved together.
Yes,
ठीक आहे. तर मॅरेज एक्झॅक्टली कधी म्हणता येईल? Is it जेव्हा सात फेरे गेल्यानंतर की सिग्नेचर कोर्टमध्ये जाऊन सिग्नेचर करतोय त्यानंतर, की मन में मैंने तुम्हें मान लिया त्यानंतर?
मी बऱ्याच लोकांना हा प्रश्न विचारतो, even in my regular classes also, किंवा मॅरेज पूर्ण केव्हा होतं? आणि जनरली मी हा प्रश्न त्यांना विचारतो जे आता वुडबी, ज्यांचं लग्न होणार आहे आता, पण लोकांना माहिती नाही. यंग जनरेशनला तर बऱ्याच लोकांना माहितीच नाही. मग ते तू म्हटल्याप्रमाणे कोणी म्हणतं की सर, सात फेरे हो गए या मॅरेज रजिस्टर झालं म्हणजे याचा अर्थ आमचं मॅरेज झालं. परंतु लिगली काय आहे? मॅरेज पूर्णत्वास तेव्हाच जाईल वेन त्या दोघांमध्ये सेक्शुअल इंटरकोर्स होईल, सक्सेसफुल सेक्शुअल इंटरकोर्स. आणि जर एखाद्या पार्टीने सिद्ध केलं की आमच्या दोघांचा सेक्शुअल इंटरकोर्स झालाच नाही, then other party claim करू शकतं for nullity of marriage. Nullity of marriage means marriage झालंच नाही असं सिद्ध करणे. अनादर टर्म is divorce, जे आपण वापरतो. तर डिवोर्स is marriage झालं, सेक्शुअल इंटरकोर्स झाला, परंतु आता आम्हाला सोबत राहायचं नाही आहे, that's why we are getting separated. त्यामुळे याला आपण डिवोर्स म्हणतो. या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहेत आणि ह्या लिगल टर्म्स आहेत.
करेक्ट. तर जसं suppose we talk about at very basic thing, ठीक आहे, की प्रत्येक व्यक्तीचं आजकाल लाईक सेक्शुअल ओरिएंटेशनबद्दल ते बोलतात, ठीक आहे. तर काही लोक म्हणतात की मी असेक्शुअल आहे, काही लोक म्हणतात की मी पॅनसेक्शुअल आहे किंवा काही लोक म्हणतात की मी बायसेक्शुअल आहे. पण तरीसुद्धा बरेचसे लोक despite knowing their sexual orientation एक नॉर्मल मॅरेजमध्ये they are involved, right? Like लग्न वगैरे करून नंतर म्हणतात. आणि आपल्याला माहीत आहे, म्हणजे फ्रेंड्समध्ये किंवा रेडिट किंवा कोरावर पण आपण वाचतो की असे अशा केसेस आहेत म्हणून. सो त्यामध्ये लॉ आणि मेडिकल सायन्स काय म्हणतं?
आता आपण जे सेक्शुअलिटीबद्दल बोलतोय, Sexual Orientation जसं म्हणतोय, तर Sexual Orientation means तुम्ही कोणाकडे अट्रॅक्ट होत आहात, that is sexual orientation. म्हणजे you are a male and if you are तुम्ही अट्रॅक्ट होतात मेलकडे, then तुम्ही म्हणाल की होमोसेक्शुअल आहात. You are a male आणि तुम्ही अट्रॅक्ट होतात अपोजिट सेक्सकडे, you are a heterosexual. परंतु आता अनादर याच्यामध्ये डायमेन्शन जर आपण बघितलं, जसं म्हटल्याप्रमाणे असेक्शुअल लोक पण आहेत. असेक्शुअल म्हणजे ज्यांना इंटरेस्ट नाही सेक्समध्ये किंवा खूपच कमी इंटरेस्ट आहे. बायसेक्शुअल म्हणजे who can perform sexual activity with both, म्हणजे मुलगा मेल असेल तर तो मेलसोबतही सेक्स करू शकतो आणि फिमेलसोबतही करू शकतो. हे झालं बायसेक्शुअल. आणि जे होमोसेक्शुअल्स आहेत की हेट्रो, हेट्रो म्हणजे अपोजिट सेक्ससोबत झालं. तर बायसेक्शुअल आहे, असेक्शुअल पण आहे आणि पानसेक्शुअल म्हणजे मल्टिपल लोकांसोबत सेक्स करू शकतात. आणि बेसिकली ही जी डिझायर मनुष्य याच्यामध्ये येतं, ह्युमन बिईंगमध्ये, that is a natural desire. ती काही कोणी चेंज करू शकत नाही. फक्त काही डिझायर ह्या लोकांच्या व्यसनामध्ये किंवा ॲडिक्शनमध्ये बदलतात आणि ज्यामुळे तो इतरांना त्रास द्यायला लागतो. कुठलंही तुमचं Sexual Orientation काही असो, जो तुम्ही जर दुसऱ्याला जोपर्यंत तुम्ही त्या सेक्शुअल ओरिएंटेशनमध्ये इतरांना त्रास देत नाही किंवा इतरांच्या कन्सेंटच्या विरुद्ध कुठलीच गोष्ट करत नाही, then at that time it is okay.
कारण की त्या माणसाला, आणि ॲज आपण म्हटलं की जशी भूक आहे, ही पण एक शरीराची भूक आहे. आपण जरी फूडला फंडामेंटल राईट म्हणून घोषित केलेलं आहे, अजूनपर्यंत आपल्या इंडियामध्ये सेक्सला कोणी फंडामेंटल राईट म्हणून घोषित केलेलं नाही, परंतु येणाऱ्या काळात ते होईल. Sex will also be declared as a fundamental right of a human being. हां, ज्यांना नको आहे it's okay, पण ज्यांना हवं आहे त्यांना तो लागणारच आहे.
आणि मॅरेज कॉन्स्टिट्यूशनमध्ये कसं याचा इम्पॅक्ट होतो की if a person says की मी असेक्शुअल व्यक्ती आहे किंवा मी पॅनसेक्शुअल व्यक्ती आहे लग्न झाल्यानंतर, तर त्याचा इम्पॅक्ट काय होतो पुढच्या व्यक्तीसाठी?
यासाठी मी एक उदाहरण देतो.
हं.
मी एक लेक्चर देत होतो आणि असेच टॉपिक होते.
हं, हं.
तर लेक्चर ऐकल्यानंतर एक मुलगी माझ्याकडे आली. ती म्हणे, सर हे मला कळलं आणि मला आता कळलं की मी असेक्शुअल आहे, म्हणजे मला सेक्सबद्दल इंटरेस्ट नाहीच बिलकुलच.
हं, हं. हं, हं. हं.
परंतु मला म्हटली की मला लग्न करायचं आहे, कारण की मला एक इमोशनल सपोर्टसाठी एक मेल हवा आहे सोबत.
हं. बरोबर. हं.
मी म्हटलं हे बरोबर आहे, पण तू असेक्शुअल आहे आणि मॅरेजचा मेन उद्देश लिगली हा सेक्शुअल इंटरकोर्स आहे.
हं. हं, हं.
मग आपण जर लिगली फिट नाही आहोत आणि समोरचा जो व्यक्ती आहे मेल, त्याला जर सेक्शुअल त्याला पण सेक्शुअल याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि तू असेक्शुअल आहे, तर त्याला खूप त्रास होईल.
हं, हं. हं. हं, हं. हं.
म्हणून तुम्हाला जर नुसतं कंपॅनियन म्हणून हवं आहे तर डिस्कस करा त्याला आधी, त्याला फसू नका.
हं, हं. हं, हं.
तुम्ही त्याला डिस्कस करा की मी असेक्शुअल आहे आणि तो सुद्धा असेक्शुअल असला तर definitely you can live a very happy life.
हं. हं, हं, हं. हं. Correct.
किंवा मग तो मॅनेज करू शकत असेल तुझी असेक्शुअलिटी, then it's okay.
हं. बरोबर.
परंतु तुम्ही डिक्लेअर करा की तुम्ही काय आहात, तुमचा इंटरेस्ट काय आहे.
हं, हं. हं, हं, हं.
परंतु तिचं परत होतं नंतर तिने मला परत म्हटलं, पण माझे घरचे जे आहेत किंवा समाज मला असं डिक्लेअर करू देत नाही.
हं. हं. हं, हं.
मी त्यांनाही म्हटलं की आपण जगत असतो पहिले आपल्या स्वतःसाठी, नंतर बाकीचे लोक येत असतात.
हं. बरोबर. हं.
आणि कोणाचं आयुष्य आपण खोटं बोलून उद्ध्वस्त करू नये, कारण की marriage is not a simple thing.
हं. हं, हं, हं.
तर हे जे म्हणतो आपण की असेक्शुअल लोकांनी खरंच याचा विचार करावा आणि यांची संख्या कमी नाही आहे आणि यामध्ये मॅरेजचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते खूप जास्त होत आहे.
हं. हं. अच्छा. हं. हं, हं.
म्हणून मी या माध्यमातून एक रिक्वेस्ट करतो आहे लोकांना की आयडेंटिफाय your self, तुम्ही स्वतःला ओळखा आणि डिक्लेअर करा की तुम्ही काय आहात आणि त्या हिशोबाने तुमचा पार्टनर तुम्ही चूज केला पाहिजे.
हं. हं. हं, हं. बरोबर.
नुसतं आपण जे कुंडली जुळवतो, नुसतं गुण जुळले म्हणून मॅरेज असंच होईल असं नाही, आपल्या सेक्शुअलिटी पण जुळायला हव्यात.
हं. हं. बरोबर.
जोपर्यंत या जुळणार नाहीत तोपर्यंत मला वाटत नाही की आपण एक प्रगल्भ समाज निर्माण करू शकतो.
हं, हं. बरोबर.